तर मित्रांनो, विहीर, शेततळे, वीज जोडणीसाठी भरीव अनुदान राज्य सरकारमार्फत आता मिळणार आहे. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेच्या निकषामध्ये या ठिकाणी सुधारणा करण्यात आलेली आणि त्यानुसार आता भरीव अनुदान राज्य सरकारमार्फत या ठिकाणी या योजनेसाठी दिलं जाणार आहे. तर मित्रांनो, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचे निकष सुधारून विहीर, शेततळे, वीज जोडणी आदींसाठी भरीव अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. सुधारित निर्णयानुसार नवीन सिंचन विहिरीस 4 लाखपर्यंत तर जुन्या विहिरींच्या दुरुस्तीसाठी 1 लाख रुपयापर्यंत अनुदान देण्यात येईल. पूर्वी हे अनुदान अनुक्रमे 2.5 लाख रुपये होते, म्हणजेच नवीन सिंचन विहिरीसाठी 2.5 लाख रुपये तर दुरुस्तीसाठी 50,000 रुपये एवढे अनुदान दिले जात होते. मात्र आता तुम्हाला नवीन विहिरीसाठी 4 लाख रुपये मिळतील आणि दुरुस्तीसाठी 1 लाख रुपये अनुदान या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. इनवेल बोरिंगसाठी सुद्धा तुम्हाला 40,000 रुपये तसेच यंत्रसामुग्रीसाठी 50,000 रुपये अनुदान दिलं जाणार आहे. त्याचबरोबर परस बागेकरिता 5,000 रुपये देण्यात येईल. नवीन विहिरीबाबत 12 मीटर खोलीची अट रद्द करण्यात आलेली आहे. तसेच 2 सिंचन विहिरीमधील अंतर 500 फूट अंतराची अट सुद्धा आता रद्द करण्यात आलेली आहे. शेत तळ्यांच्या प्लास्टिक अस्थिकरणासाठी सुद्धा 1 लाख रुपये अनुदान देण्यात येते. आता ते प्रत्यक्ष खर्चांच्या 90% किंवा जास्तीत जास्त 2 लाख रुपयापेक्षा कमी असेल ते देण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला 1 लाख रुपये न मिळता 2 लाख रुपयेपर्यंत सुद्धा तुम्हाला अनुदान मिळणार आहे. त्याच प्रकारे तुषार सिंचनासाठी 25,000 रुपये अनुदान देण्यात येतात. आता तुषार सिंचन संच 47,000 रुपये किंवा प्रत्यक्ष खर्चांच्या 90% अनुदानापैकी जे कमी असेल ते अनुदान या ठिकाणी देण्यात येणार आहे. अशाच प्रकारे ठिबक सिंचनासाठी 97,000 रुपये किंवा प्रत्यक्ष खर्चांच्या 90% जे कमी असेल ते अनुदान या ठिकाणी सिंचनासाठी सुद्धा देण्यात येणार आहे. याशिवाय इतरही अनेक निकषामध्ये आवश्यक सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना या योजनेअंतर्गत घटकांचे आर्थिक मापदंड वाढवणे, निकषामध्ये सुधारणा व नवीन घटकांचा समावेश करण्यात आलेला आहे. या योजनेअंतर्गत पुढीलप्रमाणे अनुदानात वाढ व निकषामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. शेततळ्याचे प्लास्टिक अस्थिकरण, प्रचलित आर्थिक मापदंड व शेततळ्याचे आकारमानानुसार परिगणित होणाऱ्या रकमेच्या किंवा प्रत्यक्ष खर्चांच्या 90% किंवा 2 लाख रुपयापैकी जे कमी असेल ते या ठिकाणी दिलं जाणार आहे. त्याचबरोबर इनवेल बोरिंगसाठी सुद्धा 40,000 रुपये, वीज जोडणी आकारांसाठी सुद्धा 20,000 रुपये, प्रत्यक्ष भरलेले आकार यापैकी जे कमी असेल त्यानुसार ते सुद्धा त्या ठिकाणी दिलं जातील. विद्युत पंपसंच डिझेल इंजिनसाठी 10 HPच्या क्षमतेपर्यंत पंप संचकरिता प्रचलित आर्थिक मापदंडांच्या किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चांच्या 90% किंवा 40,000 यापैकी जे कमी असेल त्या या ठिकाणी अनुदान दिलं जातील. त्याचबरोबर सोलार पंप प्रचलित आर्थिक मापदंडांच्या किंवा प्रत्यक्ष खर्चांच्या 90% किंवा 50,000 रुपयापैकी जे कमी असेल त्या अंतर्गत सुद्धा तुम्हाला अनुदान दिलं जाणार आहे. HDPE PVC पाईपसाठी प्रचलित आर्थिक मापदंडांच्या किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चांच्या 100% किंवा 50,000 रुपयापर्यंत जे कमी असेल ते अनुदान दिलं जाणार आहे. म्हणजेच तुम्हाला PVC पाईपसाठी सुद्धा 50,000 रुपये अनुदान दिलं जाणार आहे. सूक्ष्म सिंचनांसाठी, तुषार सिंचनांसाठी सुद्धा अनुदान दिलं जातं. त्यासाठी सुद्धा प्रचलित आर्थिक मापदंडांच्या अंतर्गत तुषार सिंचनांसाठी सुद्धा 47,000 रुपयापर्यंत तुम्हाला अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. आता 47,000 किंवा 90%पर्यंत जे अनुदान जे कमी असेल ते अनुदान या ठिकाणी दिलं जातील. ठिबक सिंचनांसाठी सुद्धा तुम्हाला अनुदान दिलं जातं. 90%पर्यंत तुम्हाला ठिबक सिंचनांसाठी सुद्धा अनुदान दिलं जातं. त्याचबरोबर तुषार सिंचनांसाठी सुद्धा जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांच्या 55% आणि मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून 25% प्लस बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेतून 10%, त्याचबरोबर बहुभूधारकांसाठी 45%, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून 30%, बिरसा मुंडातून 15% असे एकूण 47,000 रुपयापर्यंत अनुदान सुद्धा तुम्हाला तुषार सिंचनांसाठी दिलं जातं. ठिबक सिंचनांसाठी सुद्धा महत्त्वपूर्ण तुम्हाला अनुदान दिलं जातं, ज्यामध्ये जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांना 55% प्लस त्यामध्येच मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून 25% आणि बिरसा मुंडातून 10%. त्याचबरोबर बहु भूधारकांसाठी सुद्धा अनुदान आहे, त्यामध्ये 45%, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून 30%, बिरसा मुंडा क्रांती योजनेतून 10-15% असे एकूण 97,000 रुपयापर्यंत सिंचनांसाठी, ठिबक सिंचनांसाठी सुद्धा अनुदान दिलं जातं. यंत्र सामग्री त्याचबरोबर यासाठी सुद्धा 50,000 रुपयापर्यंत या ठिकाणी अनुदान दिलं जातं. त्याचप्रकारे या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी पुढील प्रमाणे सुधारणा करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी लागू असलेली 1,50,000 वार्षिक उत्पन्नाची अट सुद्धा आता रद्द करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत यंत्रसामग्री ही नवीन बाब समाविष्ट करण्यात आलेली आहे. नवीन विहिरीबाबत 4 लाख रुपये अनुदान मर्यादेपर्यंत विहिरींची खोली असावी, ती सुद्धा आता या ठिकाणी जे आहेत नवीन विहिरीसाठी 4 लाख रुपये या ठिकाणी दिले जातील. 12 मीटर खोलीची अट रद्द करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 500 मीटरची अंतरची अट जी होती ती सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे या योजनेतून अनुसूचित जातीच्या जे लाभार्थी आहेत त्यांना या योजनेअंतर्गत लाभ देण्यात येतो. दोन सिंचन विहिरीमधील 500 फुटांची अट रद्द झाल्यामुळे आता सरसगट विहिरी तुम्हाला आता मिळतील, मागेल त्याला विहीर दिले जातील. तर त्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागेल. नवीन विहीर या घटकांचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यास 20 वर्षानंतर जुनी विहीर दुरुस्ती घटकांचा लाभ देण्यात यावा. शेततळ्यांचे प्लास्टिक अस्थिकरणासाठी सुद्धा या ठिकाणी प्रचलित आर्थिक मापदंड आणि शेततळ्यांच्या आकारानुसार तुम्हाला परिगणित होणाऱ्या रकमेच्या किंवा प्रत्यक्ष खर्चांच्या 90% किंवा 2 लाख रुपये यापैकी जे कमी असेल त्यानुसार तुम्हाला अनुदान देण्यात येईल. शेततळ्याचे प्लास्टिक अस्थिकरणासाठी सुद्धा तुम्हाला मागेल त्याला लाभ या ठिकाणी दिले जातील. तर अशा प्रकारे अनेक योजना आहेत बिरसा मुंडा क्रांती योजनेअंतर्गत. फक्त तुम्हाला अर्ज करण्याची आवश्यकता आहे. अर्ज केल्यावर तुम्हाला नवीन विहीर असेल, जुनी विहीर असेल, दुरुस्ती असेल, शेततळ्यांचं प्लास्टिक अस्थिकरण असेल, अशा अनेक बाबींसाठी तुम्हाला अनुदान दिलं जातं. त्याचबरोबर विद्युत पंपसंच, डिझेल इंजिन, सोलार पंप, त्याचबरोबर HDPI किंवा PVC पाईपसाठी सुद्धा अनुदान दिलं जातं. सूक्ष्म सिंचनांसाठी सुद्धा अनुदान दिलं जातं. तर असे आपण घटकांतर्गत बघितलं तर टोटल तुम्हाला 6,42,000 किंवा 6,92,000 मर्यादेपर्यंत या ठिकाणी अनुदान दिलं जातं. ज्यामध्ये विहिरीसाठी 4 लाख आपण धरलं, इनवेल बोरिंगसाठी 40,000 रुपये, वीज जोडणीसाठी 20,000 रुपये, विद्युत पंपसंच किंवा डिझेल इंजिनसाठी 40,000 रुपये, सोलार पंपांसाठी आणि पंप संचांसाठी तुम्हाला 50,000 रुपये, PVC पाईपसाठी 50,000, तुषार सिंचनासाठी 47,000 किंवा ठिबक सिंचनासाठी 97,000, यंत्रसामुग्रीसाठी 50,000, परसबागसाठी 5,000 असे एकूण तुम्हाला 6,42,000 ते 6,92,000 रुपयापर्यंत अनुदान तुम्हाला राज्य सरकारमार्फत मिळू शकतो. सरसकट योजनेचा जर तुम्ही लाभ घेतला तर तुम्हाला 6,92,000 रुपयापर्यंत लाभ मिळणार आहे, अनुदान मिळणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट होता, ज्या अंतर्गत तुम्हाला फक्त अर्ज करण्याची आवश्यकता राहिलेली आहे. तुम्ही जर अर्ज केले तर तुम्हाला या अनुदानाअंतर्गत जवळपास 6,92,000 रुपयापर्यंत तुम्हाला अनुदान मिळू शकतो. तुम्ही जर आतापर्यंत बिरसा मुंडा क्रांती योजनेअंतर्गत अर्ज केलेला नसेल तर तुम्ही अर्ज करून टाका, जेणेकरून तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ मिळेल. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.